काय काय लोकांना ना आपण जिथे राहतो तिथे लाज वाटते. थोडंसं हळूहळू मोठं व्हायला लागलं की मला असं वाटलं की मी जिथे राहतो ज्या भागात, तो भाग नाव ठेवण्यासारखा नाही आहे. एक तर आरे कॉलनीच्या मध्ये मी राहतो, माझ्या बाजूला विहार लेक आहे, मिठी नदीचा उगम आमच्याकडनं झालेला आहे, पवई तलाव माझ्या शेजारी आहे, निसर्गाने भरलेलं अख्खं वातावरण माझ्याकडे आहे, लोकं राहतात त्या जमीन. मी तेच म्हटलं ना परत की ऊन वारा पाऊस, त्या घरात आपण राहतो, त्या जागेला मी का नाव ठेवू? माझी आई बाबा सगळे इथे आले, मुंबईत आले, एल अँड टी आपल्या घराजवळ आहे, पवई गार्डन आहे. म्हटलं यार मग माझ्या असं काय इकडे नाव ठेवण्यासारखं? चांगले वाईट तर लोक सगळीकडेच आहेत. म्हटलं नाही यार, आपल्याला ह्याची लाज नाही वाटली पाहिजे, आपण जिकडनं आलोय ते लोकांना कळलं पाहिजे. आणि म्हणून मग आणि बच्चन साहेबांचा फॅन असल्यामुळे
तू तुझ्या परिसराचा कसा हे करून घेतला होतास तुझ्या स्किटमध्ये किंवा हास्यजत्रेमध्ये सुद्धा तू म्हणजे ऑन the spot काहीतरी बोलायचास आणि ते सगळं खूप स्पॉन्टेनियस असायचं. ती एखाद्या एखाद्या किस्से सांग की जे आमच्या इथं घडलं होतं आणि ते मी स्किटमध्ये आणलं.
मी घडलेलं फार गोष्टी अशा कमी केल्या आपण, कारण मला नंतर संध्याकाळी घरी पण जायचं आहे. पण पण बच्ची वगैरे जे शब्द आणले, ते डान्स बीन्स आणला तर तो आपल्याकडचाच आहे. बच्ची वगैरे म्हणजे आता मुंबईच्या लँग्वेजमध्ये आपल्या जवळचा माणूस, आपल्या जवळचा खास, बंटाय म्हणजे खास, आईबा म्हणजे खास, असे चार पाच शब्द आहेत, ते जवळच्या लोकांचे शब्द आहेत ते ते पोरं वापरतात. अरे क्या बोलता बच्ची, तो बहुत भारी काम करेला आजकल टीव्ही पे, अपने गाव का नाम रोशन करेला है. तर ते मला पण बरं वाटतं, त्यांना चांगलं वाटतं की की आपल्या एरियातलं नाव मोठं होतंय आणि कोणी आपल्या एरियाला नाव ठेवू नये, जिथे राहतो त्याला कोणी नाव ठेवू नये असं, म्हणून मी तो प्रयत्न केला.
ते मरतो का काय हे कुठून आलं होतं?
ते आपल्याकडे बोलतात ना, अरे बाबा घाबरल्यानंतर काय काय लोक, बापरे मरतो काय मी, तर ते तिथं मी तिकडे केलं, त्याला थोडंसं ह्या झोनमध्ये आणलं मी हलकं हलकं.
बरं, ओंकारच्या किती कॉन्टॅक्टमध्ये आहेस आणि ओंकारने काही टिप्स दिलेत का तुला, आणि तू काही टिप्स मागितलेस का की मी स्विच करतोय?
नाही, मग ओमकार अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. मी त्याला म्हणजे आठवड्यातनं एकदा वगैरे महिन्यातनं आम्ही त्याला फोन करत असतो. पण टीप असं नाही, पण आम्ही खूप चांगले, आमचं बॉन्डिंग आहे, आम्ही एकत्र खूप चांगलं जास्त काम केलेलं आहे. मग तो गेला, मग मी एकटा पडलो. मग म्हटलं अरे यार चांगला मित्र आहे आपला, चांगला चांग आणि उत्तम ॲक्टर पण आहे, पण त्याच्या काहीतरी त्याच्यामध्ये असं मी सोडलं पाच वर्षानंतर की मला सेम सेम वाटत असं काय असेल त्याचं पण. मग आम्ही तरी आजही कॉन्टॅक्टमध्ये आहे, तो सिनेमे करतोय, चांगले चांगले नाटकात काम करतोय, भेटतो आम्ही कधी कधी. एकदा आम्ही झीच्या इव्हेंटला पण भेटलो होतो, झी गौरवच्या इव्हेंटला, मला बरं वाटलं, माझा मित्र भेटला मला.
तू एक एक स्वप्न साकार करतोय. नुकतीच गाडी घेतलेली आहे.
हां,
फिल्टरपाड्याचा उल्लेख झालाय. पवईला दोन महत्त्वाच्या बाजू आहेत, एक फिल्टरपाडा आणि दुसरीकडे पवई हिरानंदानी. घराविषयीचं काय स्वप्न आहे तुझ्या?
झालं घर माझं.
पण मला असं कळलं की तुला पवई हिरानंदानीमध्ये एक घर घ्यायचं आहे असंही कळलं.
हां, मग ते घेणार ना मी,
पण त्याच्याविषयी काही
आता त आता तल पवईच्या इथे घर आहे ना, तलावासमोरच घर आहे. म्हणजे गंमत बघा ना किती भारी आहे. काही वर्षांपूर्वी मी त्यात माझ्या आजही त्या तलावासमोर मी संध्याकाळी सहज फिरायला, असं गप्पा मारायला, असं ते बसायला जायचो आम्ही शांतपणे. तर त्याच्याच अगदी समोर म्हणजे जिथे आम्ही गणपतीचं आमच्या इकडे विसर्जनाचा मोठा स्पॉट आहे तो, गणेश घाट म्हणतो त्याला आम्ही, त्याच्याच समोर आता घर आलेलं आहे. मला माहीतच नव्हतं की वीस पंचवीस वर्षापूर्वी आपल्या टी नंतर काही लिहून ठेवलेलं आहे म्हणून. सहज फिरायचो तिकडनं, सकाळी जॉगिंगला जा, संध्याकाळी फेरफटका मारायला जा, काम नसलं काय करणार, फेरफटका मारायला जायचं. पण आता तिथंच घर आहे, त्यामुळे आता काय मी सगळ्यांना सांगतो हे घर आहे, तिकडून अर्ध्याचं डायरेक्ट वरती आपलं घर. तर कुठे त्या भागात जात असेल तर येईल ना आपल्या घरी त्या निमित्ताने.
करेक्ट.
आता तू हास्यजत्रा सोडलायस, का सोडलायस याच्या विषयी तू ऑलरेडी सगळीकडे बोलून झालायस की काय कारणं होती त्यामागची, पण परत हास्यजत्रेमधून कॉल आला की पुन्हा ये हास्यजत्रेमध्ये, तर तू येशील का?
नाही, आता कठीण आहे जरा, कारण आता मी इकडे काम करतोय ना, तर त्याच्यामुळे.
हम्म.
पण स्वतःच्या सिनेमाचं प्रमोशन करायला तरी जाशील का?
कुठे
उद्या तुझा सिनेमा आला आणि त्याचा प्रमोशनसाठी जावं
हास्यजत्रा.
मी आजकाल
लागलं तर?
ते बाबा, पण आता आपल्याकडे आहे ना, चला अयोध्या.
प्रमोशन करायला अशा प्लॅटफॉर्मवर जातो.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है.
माझा भाव अयोध्या आहे ना.
मी तिकडे घेऊन जाईल.
मगाशी तू एक म्हणालास की तुला आर्ट फिल्म्समध्ये काम करायचं आहे, पण एक असं म्हणतात ना, तुम्ही जी काम जे काम करताय त्याची एक छाप तुमच्यावर पडते. म्हणजे gaurav more म्हटलं की कॉमेडी हे एक समीकरण होऊन जातं. इतरही अशा काही भूमिका त्या पद्धतीनं तो करणार की जसं तू म्हणतोस की मला आर्ट फिल्म्स करायचे किंवा बॉलिवूडमध्ये गेलं तर काहीतरी वेगळं अजून करायला मिळेल किंवा साऊथमध्ये गेलं तर आणखीन थ्रिलर काहीतरी करायला मिळेल, ज्या पद्धतीच्या तिथे सिरीज बनतात त्या खूप इंटरेस्टिंग असतात.
बरोबर बरोबर.
सो त्या दिशेने एक कलाकार म्हणून गौरवचे काय प्रयत्न असतील आणि तो कसा विचार करतो, ही जी छाप पडणं म्हणतात, कारण आत्ता आत्ता आपल्या मराठीत तर बघशील अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे किंवा दादा कोंडके हे जे मरा विनोदाचे बादशाह आपण म्हणतो सगळे होऊन गेले, त्याच्यावर एक छाप पडली होती. तसं गौरवला याच्यात जर पडायचं नाही, म्हणजे याच्यात अडकून पडायचं नाही, त्याला ती लिमिट थोडी अभिनयाची पुढे जायचंय किंवा वेगळ्या पद्धतीनं ते सगळं ट्राय करायचं, तर गौरव कसा प्रयत्न करणार?
मी आता एक फिल्म केली जय भीम पॅन्थर नावाची, निशांत डाकसे त्याचा रायटर डिरेक्टर. तर त्यानेच मी त्याला म्हटलं यार मला ना मला मी त्याची डिस्कस करायचो खूप साऱ्या गोष्टी, तर त्याने मला माझी इमेज ही मी हे करतोच आहे मला माहीतच आहे, त्यासाठी त्यांनी मला एक फिल्म दिली, तू कर, मला माहिती आहे तू एवढं बघतोस ना, मग तू हे कर. करताना मला जरा बर्डन आलं, मग मला कळलं की ते दिसते तितकं सोपं नाही आहे. आणि मी पण जे कॉमेडी करतोय किंवा आम्ही जे कलाकार सगळे विनोदी काम करतो ते तितकं सोपं नाही आहे. पण मला नेहमी नेहमी असं वाटतं की कुणीतरी डिरेक्टर असेल, कुणीतरी असं असेल ज्याला मी काय ते कळेल किंवा माझं माझं म्हणणं काय ते कळेल, ते कधीतरी मला बोलतील. नो डाऊट मी ऑडिशन देईल त्यांच्यासमोर, असं नाही की मला घ्याच म्हणून, मी ऑडिशन देईल बकायदा, त्यांना आवडलं तर चांगली गोष्ट आहे, पण माझे प्रयत्न चालू राहतील माझ्या माझ्या पद्धतीने. त्यासाठी मी स्क्रिप्ट शोधेन, स्वतःसाठी पण एक वेगळी स्क्रिप्ट शोधेन, रायटर्सला सांगेन जे माझ्या ओळखीतले आहेत त्यांना की मला अशा पद्धतीचं असं काहीतरी करायचं आहे. माझे एक दोन मित्र डिरेक्टर आहेत, त्यांना सांगेन की असं काहीतरी आपण करूया, कारण केल्यानंतरच मला कळेल ना बाहेर हळूहळू की हा काय करू शकतो म्हणून. कारण इतके वर्ष मी विनोदी भूमिका करतोय म्हटल्यानंतर तुम्ही बोलल्याप्रमाणे करेक्ट आहे की एक छाप तयार झालेली आहे, तो एक कामाचाच भाग आहे. पण त्याच्या पलीकडे मला दुसऱ्या बाजूने असं एक काम करायचं आहे जे मला आवडेल कराय करायला.
मराठीतले आपले विनोदी कलाकार, जसं मी आता नावं पण घेतली, गौरवला कोणामधला कुठला रंग जास्त आवडतो आणि तू कसं, म्हणजे निळू फुले सरही म्हणायचं झालं तर त्यांची पण विनोदाची ही बाजू खूप वेगळीच होती आणि ते पटकन हसवून पण जायचे आपल्याला. गौरव या सगळ्या कलाकारांकडे बघताना कसं बघतो, त्यांच्यातलं काय काय त्याला आवडतं कलाकार म्हणून कसं?
मला मला असं वाटतं की मी त्यांच्या काळात पाहिजे होतो.
वा.
मला नेहमी असं वाटतं. मी बऱ्याच जणांशी बोललोय, म्हणजे अभिनयाला मी हे पण बोललो की तुला बाबा असते तर मी तुमच्या घरात राहिलो असतो, त्यांचं सगळं त्यांनी सांगितलं सगळं केलं असतं मी, तू वै वैतागला असतास तू मला, पण मी तरी त्यांना सोडलं नसतं बोललो. मी अभिनयाची बऱ्याचदा बोललेली गोष्ट आहे. मला मला नेहमीच असं वाटतं मी त्या काळात पाहिजे असतो असतो ना तर मी खूप गोष्टी केल्या असत्या, रादर मी त्यांच्यासोबत आहे ह्यातच मी खुश झालो असतो. सगळ्यांसोबत काम करतो, त्या काळात काम करतोय असं मला नेहमी असं वाटतं.
अगदी.
आणि मी दादासाहेब कोंडकेंसोबत खूप काम केलं असतं, कारण मला त्यांचे काम करण्याची पद्धत फार आवडते.
वा.
जुने सिनेमे बघितले, ते एकटा जीव वाचल्यानंतर मला असं वाटलं की मी तिथे पाहिजे होतो त्यांच्यासोबत, किंवा काम करायला आजूबाजूला अनुभव आहेत ना, हे लेजंड्स लोक आहेत सगळे, तसेच अनुभव मिळतात, त्यातनंच माणूस घडतो. ॲटलिस्ट माणूस म्हणून तर आपण काहीतरी झालो असतो की नाही. क्रिएटिव्ह लोक सगळी, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी त्यांनी एवढ्या करून ठेवल्यात की आपण तिथपर्यंत आता पोहोचत सुद्धा नाही आहोत,
बरोबर.
करेक्ट.
हं.
पोहोचत सुद्धा नाही आहोत. म्हणजे त्यांच्या म्हणजे तो विचारच आपण करू शकत नाही. त्या काळात त्यांनी ते करून ठेवलेलं आहे सगळं.